मृत्युंजय पारदेश्वर महादेव मंदिर आत्ता आलो आम्ही, काकासोबत ते आले.
चाळीस क्विंटलचा पारा तो घट्ट प्रमाणात आहे.
हां.
हा शिवलिंग जगामध्ये कुठेही नाही. ही जी शक्ती आहे, तुम्हाला जी काही असो की नसो, पण ती जी शक्ती आहे ती इथपर्यंत घेऊन आली, ही पुण्यदायक आहे.
नाही, आम्ही व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. परभणीमध्ये श्री मृत्युंजय पारदेश्वर महादेव मंदिर आत्ता आलो आम्ही, काकासोबत ते आले. खूप असं बाहेरचं तर भव्य दिव्य असं दिसायला लागलंय. तर पाहूया कसं आहे ते आतून. तर सांगितलं की खूप छान आहे मंदिर, आवार तर खूप छान दिसतंय. किती ते किती वेळ उघडं असतं मंदिर? किती ते किती वेळ उघडं आहे?
मंदिर आता संध्याकाळी नऊ वाजता बंद होतं.
आणि दुसरं बेलेश्वर किती लांब आहे इथून?
हे इथं जवळ
का कसलं मंदिर ते, कुठलं मंदिर आहे? पुरातनच आहे
आता पुरातन असंच आहे, म्हणजे याच्याहून लहान आहे, एवढं नाही.
असंच आहे का? एवढं नाही का? हे भरपूर मोठं आहे, खूप छान आहे ना. आजूबाजूला सगळं हेच आहे, घरं ते आहेत. तर पंधरा का वीस वर्ष झाला असं सांगतात, तितकं का जास्त माहिती नाही मिळाली, पण सांगितलं त्याने की बाबा नाही तुम्ही दर्शन करून या, पाहण्यासारखं मंदिर आहे. काका काकू मावशी सगळे आलेत, गाडी आहे आमची आणि माझे एक दोन कामं होते ते कामं करून घेतले, मग आम्ही निघालो. हे बघा कसं दिसायला लागलं. आणि ऊन खूप आहे, पावसाळा आहे पण पावसाचं एक थेंब नाही आहे, त्यामुळं असं चपचप कडकडीत ऊन लागतंय. हे मंदिर एक पारदेश्वराचं जे आहे ते एक एकच आहे असं सांगतात. बरेच जण इथं दर्शनाला जेवणासाठी ते येतात. इथं तुम्हाला दाखवते मी. कुठून आलेत? कुठून आलेत? बिदर. ओके. आत बहुतेक मला नाही वाटत की अलाउड असेल शूटिंग घ्यायचं, बघूया. पारा असतो ना त्याचं काहीतरी असं मूर्ती आहे. तर इथून अशी सुरुवात आहे. पुस्तक भांडार ह्या बाजूला, आयुर्वेदिक औषध.
आणि काय आहे तर सगळं पूजेचं सामान आहे का, साहित्य?
पूजेचा साहित्य, ग्रंथ वगैरे.
ओके. किती जुनं मंदिर आहे हो?
हे मे त्र्याण्णवमध्ये झालेले.
झालेलं आहे. हे मंदिर कुठंच नाही आहे आपल्या इथंच, असं एकच आहे आपल्या महाराष्ट्रात की पूर्ण?
महाराष्ट्रात एकच आहे.
हां.
त्याच्यानंतर हरिद्वारला एक आहे, पण लहान आहे ते.
काय आहे ह्या मंदिराचं महत्त्व?
पाऱ्याचा महादेव आहे पूर्ण.
पाऱ्याचं महादेव आहे पूर्ण.
हा अडीचशे किलो पारा आहे तो जो पिंड आहे ना, अडीचशे किलो पारा आहे.
हां. मग ते फोटो व्हिडिओ घेतलं तर चालेल?
हो,
ओके. न विचारलं की ते तिथलं शूटिंग आणि हे घेतलं तर चालेल. किती किलोचं बोलले तुम्ही? अडीचशे किलोचं आहे.
अडीचशे किलोचा आहे तो.
चालेल, चला अलाउड आहे बोलतात तर मी दाखवते तुम्हाला.
कुठून आलेत आपण?
का ॲक्च्युली माझी बहीण आहे इथं, बहिणीला दिलं आहे, मुलांचं बारसं आहे, तर त्यांनी सांगितलं मंदिर खूप पाहण्यासारखं आहे.
नाही, तुम्ही तुम्ही कुठून आले?
मी मुंबईवरून आले, बोईसरवरून. यूट्यूब चॅनल आहे तर त्याच्यावर थोडंसं टाकते मी कुठे गेलेलं असं, तर त्यात मी टाकणार आहे. तर म्हणले आधी विचारते असतं की नाही परमिशन म्हणून.
ते एक घेऊन जा, एक घेऊन देतो तुम्हाला ते.
काय झालं? काय देता? ओके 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 ओके. का औषध हे आहे का,
माहिती आहे थोडीशी.
माहिती ते आहे का?
हां,
ओके, माहितीचं पूर्ण त्यांनी पापलेट दिले.
महत्व माहिती.
वाचतो वाचतो, चालेल, चला धन्यवाद. चल, हे छोटे छोटे मंदिर आहेत, बॅक कॅमेराने दाखवते मी तुम्हाला. मला वाटतं हां, महालक्ष्मी, रिद्धी सिद्धी, महाकाली, हे असे महादेवीचे सगळे हे आहेत. आणि मेन मंदिर आतमध्ये आहे. चालेल, शक्यतो मंदिरात कुठंही व्हिडिओ घ्यायला परमिशन नसतं, पण त्यांनी आहे सांगितलं. खूप छान वाटायला लागलं आहे. आणि आम्हाला त्यांनी आग्रह केला, म्हणजे बहिणीकडे जिथं आले होते मी तिथं चहाला शेजारी म्हणजे त्यांचे पाहुणे त्यांनी सांगितलं चहाला बोलवलं, बोलतात नाही मंदिर खूप छान आहे, तुम्ही बघून या. काकांना ते बोलले चला जाऊया, तर दाखवते तुम्हाला. चालेल, कसं आहे मंदिर असं आहे.
पारा हा पाराच असतो.
पारा म्हणजे काय मला नाही कळत.
पारा म्हणजे आता तुम्ही शिरगोळ्यात टाकत होते आपण पहिले, शिरगोळ्यात गळ्यात गळ्यात टाकत होते, कमरेला लावत होते ना, कमरेला वगैरे बांधत होते मुलाला छोट्या.
पारा म्हणजे धातू असतं.
हां,
वो वो जो है सो बडा है.
खरा नाही.
हा
हां,
यूट्यूबवर पाठवते आमची मुलगी.
मस्त. इदू पारा दादा, हे जे समोरची मूर्ती आहे सांगतात ना, ते पाऱ्याचं आहे, चांदीसारखं ते पाऱ्याचं.
ते चांदीसारखं असलेलं होय? पाराच आहे. मला वाटलं चांदीच आहे.
नाही नाही, ते शिसं असतं ना पाऱ्याचं, जे हातात येत नाही ते वालं, ते त्यांनी बनवलं, ते अडीचशे किलोचं आहे, त्याला हे आहे. आणि वरती असं भव्य असं वरती हे पूर्ण नागदेवताचं हे आहे वरती, असं आहे, खूप सुंदर. हां हां, माहिती द्या व्यवस्थित.
थोडं अलीकडे म्हणजे तुम्हाला
हां,
महाराष्ट्रामध्ये परभणी हा डिस्ट्रिक्ट आहे.
हां.
महामंडलेश्वर सच्चिदानंद महाराज यांनी ही तीस वर्षापूर्वी स्थापन केलेलं आहे.
हां.
पाऱ्यापासून दोनशे पन्नास के जी पारा, अडीच क्विंटलचा पारा तो घट्ट प्रमाणात आहे.
हां.
हा शिवलिंग जगामध्ये कुठेही नाही, जगामध्ये कुठे नाही.
हां.
हरिहरेश्वरला आहे, पण आपल्याला त्यापासून जसं आता सोनं कॅरेटमध्ये खूप असतं, पण स्वच्छ ज्याला म्हणजे चोवीस कॅरेट, चोवीस कॅरेटपासून काय होतं की तेज आपल्याला मिळण्यापासून आपल्या शरीराला त्याचं फायदा असतो.
हां. हां, तसं.
एक तर गेल्या गेल्या तुम्हाला इकॉनॉमिकली फायदा असतो सोन्याचा चोवीस कॅरेटचा.
हां हां.
तसं पाहता क्षणी मला ही शक्ती मिळते.
ओके.
बारा ज्योतिर्लिंगापासून जी शक्ती मिळते ती एका पाऱ्यामध्ये सुद्धा तुम्हाला हंड्रेड पर्सेंट मिळते.
मिळतं मिळतं तेच
कारण काय, रोगराईसुद्धा यानं पूर्ण बरी होते.
हो, बरोबर आहे.
वेद असा सांगतो की तुम्हाला रसलिंगाचं जेवढं पूजन असाल किंवा पूजन म्हणजे पाहता क्षणी मला की भावना होते, ही वेदामध्ये सांगितलेली आहे.
होतोय हो.
ते आहे.
याला रसलिंग म्हणतात.
हां.
रसलिंगाचं पूजन केल्याने किंवा पाहिल्यानं जे सत्व मिळते किंवा जे पुण्य मिळते हे बारा ज्योतिर्लिंग काही पटीने मिळतं.
आणि ते बोलतात म्हणजे
हा त्याचं
पण
नशिबात पाहिजे. आत्ता आम्हाला सांगितलं दर्शन करून या.
आणि त्या त्याचा परिणाम म्हणजे ती जी शक्ती आहे तुम्हाला जी काही असो की नसो, पण ती जी शक्ती आहे ती इथपर्यंत घेऊन आली, ही पुण्यदायक आहे.
नाही, आम्ही ॲक्च्युली सातला गाडी आहे आमची.
पुण्यदायक आहे, याला पुण्यदायक म्हणतात किंवा याला रसलिंग म्हणतात वेदामध्ये.
त्यांनी सांगितलं नाही तुम्ही जावा दर्शन घेऊन या आता. हां, तर
रसलिंगाचं जेवढं दर्शन घ्याल ते आपल्याला लाभदायक आहे.
हो, पण तुम्ही असं म्हणता ना, ते मात्र खरं आहे.
ते नशिबात असलं तर भेटता.
मी बारा ज्योतिर्लिंग करून आलेले, तरी पण मला अजून एकदा बारा ज्योतिर्लिंग करावंसं वाटतं. बघा तुम्ही हे विचार करा.
आणि पण इथं आलेत त्याचं पुण्य हे आहे, त्याचं पुण्य हे
हां हां.
हां.
आहे की तुम्ही बारा ज्योतिर्लिंग केले.
हम्म.
आम्ही जेव्हा दर्शनासाठी निघालो त्यावेळेस वेळ कमी होता, त्यातही खूप छान दर्शन झालं. खूप छान माहिती दिली त्यांनी आणि बरं झालं आम्ही घाईत का होईना दर्शनासाठी आलो. मस्त दर्शन झालं. तर काकू आहेत, काका आहेत सोबत. सांगत का की गुडी आहे चलो दा.
चलो वास.
काकीला झोपेतून उठून आणले मी, म्हणले चल.
हिला बरोबर आहे.
काकू.
आ? नाही नाही, काका काय बोलत होते की गाडी आहे तू जाऊन ये. म्हणले काकाला बोलले चल. ते बोलतात ना, ते आपल्या नशिबात असलं तर दर्शन होतंय. मल्लू काका माझे आणि काकी माझी काकी आहे आणि काकीसोबत मी कन्नड बोलते. बरेच जण विचारतात की तुम्ही कन्नड कसं काय बोलता, कारण बाँड्री अक्कलकोट जवळ असल्यामुळे कर्नाटक बोलीभाषा ही कन्नड आहे. काका झोपलेले, काकू झोपलेले. मी म्हणले काकाला म्हणले आम्हाला जा बोलले, म्हणले काकाला सोडून नव्हतं जायचं. निंग भेट होगा दीदी तिला मग त्या नीला का आवा पण संकट बी देवर दर्शन ಮಾಡ್ಬೇಕತ್ತ, ಪುಣ್ಯದ ಇರ್ತದತ್ತ.
ಅದು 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 माझा खरं ನಿನ್ನೆ ದಿನ ಬ ತಯಾರಾದ ಬೈ ಇದೇ ಕಾನೂನು ನಡೆಸಿತ್ತು.
हा. नाही नाही, काका थोडेसे हो नाही हो नाही करत होते, कारण ते आल्यानंतर परळी व्हायचे ना, त्याने औंधा नागनाथ करून आले. मी त्या दिवशी नव्हते, पण ते योगायोग होते आणि पटकन दर्शन पण झालं. हे चलो होतं पण.
ಸುರೇಖ ಸುರೇಖ ಇಲ್ಲಿ ನಾವು ನಿಂದಿರ್ತು.
हां, जिथं जाईल तिथं आपण फोटो काढतो, तर मी फोटो काढत होते, मग त्यांचे फोटो झाले की माझे फोटो, ते नंतर मग गौरव काका येऊन माझा फोटो काढतायत. <laughs> बरे. असं मेन जे दरवाजा आहे ना तो असा आहे, आणि ह्याच्या असं बघावं लागतं वरती. मी कॅमेरा घेऊन असं करायला लागले, तर बाहेर थांबलेत. अजून एक मंदिर आहे बोललेत, बघूया जवळ असं असेल तर जाऊन येऊया. ते हे मेन आराध्य देवत म्हणजे ग्रामदैवत आहे बालेश्वर महादेव मंदिर. हेही दर्शन घ्यायला सांगितलं त्याने. इथं आलोय, असं मंदिर आहे, जुनं मंदिर आहे.
मी तटे हिमालय केदार कृष्णेश्वर शिवालय पशुपतीनाथ अमर.
हर हर महादेव. देते ते देते देते त्यांना. मावशी सुरेखा मावशी द्या आणि जीवा म्हणताला गेला. <laughs> चला चला काकी ನೋಡು, ಏ ಕಾಕಿ ನೋಡಲ್ ಬಿ ನೋಡು. <laughs> ಮಾತೆ. दर्शन ते झालं आणि काका काकू हे पुण्याला जाणार होते डायरेक्ट, त्यामुळे ते आधी रिक्षाने निघाले आणि मी नंतर, माझी गाडी एक तासाने होती, मग मी नंतर आले. पण काकांची गाडी लेट असल्यामुळे स्टेशनवरच होते ते. अमोल मला गाडीत बसवला आणि इतकी गर्दी होती, इतकी गर्दी होती, जाऊन मला माझ्या त्या जागेवरती जाऊन बसायलाच मला पंधरा ते वीस मिनिट लागले. तर त्या साईडला गाड्या खूप कमी आहे, त्यामुळे खूप गर्दी असते, त्यामुळे कॅमेरा तर काढणं शक्यच नाही झालं. सकाळी उठल्यानंतर मी मुंबईच्या जवळ आले, त्यानंतर मी हा कॅमेरा काढला. मी तुम्हाला दाखवते आता डब्यामध्ये. आत्ता असं जसं दिसतं अशी गाडीची हालत नव्हती. खरंच शूट घ्यायला हवं होतं, ते माझं चुकलं.